महाराष्ट्र सरकारकडून सर्व रेशन कार्ड धारकांसाठी एक शासन निर्णय घेण्यात आलेला आहे, त्याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. तर बघा मित्रांनो, श्रीराम प्राणप्रतिष्ठा सोहळा आणि छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त आनंदाचा शिधा सर्व रेशन कार्ड धारकांना वाटप करण्यात येणार आहे. त्यामध्ये कोणत्या कोणत्या वस्तू मिळणार आहेत चला तर जाणून घेऊया. तर बघा मित्रांनो, श्रीराम प्राणप्रतिष्ठा सोहळा तसेच छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त 22 जानेवारीपासून पात्र शिधापत्रिका धारकांना आनंदाचा शिधा देण्यास मंत्रिमंडळाची मान्यता देण्यात आलेली आहे. यामध्ये साखर, खाद्यतेल, चनाडाळ, रवा, मैदा आणि पोहे अशा 6 वस्तूंचा समाविष्ट करण्यात आलेला आहे. आणि आनंदाचा शिधा राज्यातील सुमारे 1.68 कोटी शिधापत्रिका धारकांना मिळणार आहे. राज्यातील अंत्योदय अन्न योजना व प्राधान्य कुटुंब शिधापत्रिकाधारक तसेच छत्रपती संभाजीनगर व अमरावती विभागातील सर्व जिल्हे, नागपूर विभागातील वर्धा या 14 शेतकरी आत्महत्याग्रस्त जिल्ह्यातील रेषेवरील केशरी शेतकरी शिधापत्रिका धारकांना देखील आनंदाचा शिधा वितरित करण्यात येणार आहे. आणि या आनंदाचा शिधा वितरित करण्याकरता जो काही खर्च आहे त्याची पण मंजुरी मंत्रिमंडळामध्ये देण्यात आलेली आहे. आनंदाचा शिधा प्रतिसंच 100 रुपये या सवलतीच्या दरात वितरित करण्यात येणार आहे. म्हणजेच या 6 वस्तू घेण्यासाठी तुम्हाला 100 रुपये इतके पैसे खर्च करावे लागणार आहे.